नमस्कार, मी Dr. omkar ninganure. थंडीचे दिवस म्हणजे पावसाळा पडाला आहे, त्यामुळे सगळीकडे थंडी वाजत आहे. थंडीच्यामुळे वातव्याधी वाढत आहेत. मग कुणाला सर्व्हाकल स्पॉन्डीलायटिस, कुणाची नी पेन म्हणजे गुडघादुखी, कुणाची कंबरदुखी याचं प्रचंड प्रमाण वाढलेलं आहे. तर वातव्याधीमध्ये काय खावे? वातव्याधीमध्ये डिंकाचे लाडू, काळे तीळ, जवस पावडर याचं नियमित आपण सेवन करावं. त्याच्यामुळे आपल्या हाडाची झीज कमी होते. त्याच पद्धतीने वातुळलेले पदार्थ आपण आहारामध्ये घेऊ नयेत. वातुळलेल्या पदार्थामध्ये हरभरा, पावटा, वरणा, कारले, मध, पालेभाज्या, कोल्ड्रिंक, थंड पदार्थ, आईस्क्रीम याचं आपण सेवन टाळावं. त्याचप्रमाणे डायरेक्ट फॅनच्या खाली आपण झोपू नये. फॅन, AC याच्यामुळेही वाताचं प्रमाण वाढतं. जागरणीमुळेही वाताचं प्रमाण वाढतं. तर ह्या वातव्याधीमध्ये मी काय म्हणजे स्पेशली आज सर्व्हाकल स्पॉन्डिलायटिससाठी काही एक्सरसाइज सांगणार आहे.
माझे नाव अंजना विलास फातले. मला सर्व्हाकल स्पॉन्डीलायटिस होता. माझे मान दुखत होती आणि मी मान दुखल्यामुळं मला भरपूर माझे मानाचा त्रास होत होता आणि मी हा व्यायाम केल्यामुळं माझं सगळं दुखणं कमी झालं आणि हातात मुंग्या येत होत्या उजव्या, ते सुद्धा कमी झाल्या. मी आता तुम्हाला व्यायाम सांगते.
दाखवा.
पहिल्यांदा 50 पावलं चालून यायचं, आपण मोजायचं 50 पावलं. आणि त्यानंतर पहिला व्यायाम असा टाळ्या, अशा 50 टाळ्या अशा द्यायच्या. 50 टाळ्या अशा झाल्यानंतर एका बाजूला संपूर्ण आपलं अंग असं वळवून एका बाजूला अशा 25 टाळ्या द्यायच्या. परत ह्या बाजूला वळून ह्या बाजूला अशा 25 टाळ्या द्यायच्या. परत त्यानंतर असं हा शिस्तीत वर हात न्यायचा, अशा 25 टाळ्या द्यायच्या. त्यानंतर जेवढा आपला हात मागं जाईल तसा असा मागं हात देऊन अशा 25 टाळ्या आपण पाठीमागं द्यायच्या. ते झाल्यानंतर 25 टाळ्या अशा मनगटावर द्यायच्या. असं ह्या मनगटावर 25, ह्या मनगटावर 25, त्यानंतर इथं 25, अशा ह्या इथं 25, इथं 25. त्यानंतर आपला हात असा डोकीला लावून इथं 25 द्यायचा. त्यानंतर हा ह्या बाजूला असं 25 द्यायचं. त्यानंतर असं पाठीला जोपर्यंत आपला हात कुठंपर्यंत खाली जाईल तिथं असं पाठीला 25 टाळ्या द्यायच्या. त्या झाल्यानंतर ह्या 25 असं 25 करायचं, डोकीवरनं खांद्यावर असं 25 करायचं. आणि त्यानंतर आपला गाल फुगवायचा आणि गाल फुगवून 5 सेकंद ह्या बाजूला 1 2 3 4 असं 5 आकडं म्हणायचं आणि ह्या बाजूला 5 सेकंद 5 आकडं म्हणायचं. हा व्यायाम करायचा.
Thank you.
हां.